jay Maharashtra live न्यूजचे मुख्य संपादक सुभाष वाघाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आळंदी ते पंढरपूर पायीवारी करीत असताना निरा येथे वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांनी जय महाराष्ट्र लाईव्हचे मुख्य संपादक सुभाष वाघाडे यांचा वाढदिवस नीरा येथे मोठ्या हर्ष उल्हासात साजरा केला. यावेळी सावळेश्वर येथील दिंडी मालक ह.ब.प. ठाकूर बुवा महाराज, प्रकाश राणे महाराज, विनेकरी माधव पवार महाराज आणि वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांनी पत्रकार सुभाष वाघाडे यांना शाल, श्रीफळ व पेढा भरवून वाढदिवसात साजरा केला. यावेळी अनेक वारकऱ्यांनी पुष्पगुच्छ व पेढा भरून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी ठाकूर बुवा महाराज यांच्या दिंडीतील अनेक महिला भगिनींनी पुष्पगुच्छ व पेढा देऊन आशीर्वाद दिला. यावेळी परमेश्वर रावते, सुरेश पाटील सूर्यवंशी, दत्तात्रय दुर्गेकर, संजय वानखेडे, विजय पाटील कदम, राजेश्वर देवकाते, अविनाश देवकते, सचिन देवकते, अविनाश अचमवाड, शंकर वडगीर, पांडुरंग देवकते आणि महिला वारकरी रेखाताई निमेकर, जयश्री अंकुशकर, अनुसया देवकते, विमल वाघाडे, आशाताई ठाकूर, कानबाराव हराळे, रमेश कदम, सुभाष कदम मरसुलकर, संभाजी टोपलवाड, करण सादलवाड, समाधान हिवरकर आणि आदी दिंडीतील वारकरी माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.